जात नाही ती जात. अलीकडं या 10 वर्षामध्ये पाचवीच्या पोरालाही कळालं मी कोणत्या जातीचा आहे, पाचवीच्या पोरालाही कळालं मी कोणत्या धर्माचा आहे. आणि हे विष कालवण्याचं काम कोण केलं असेल तर हे पहिल्यांदा केलं होतं राजकारणी लोकांनी. पण जास्त शिकलेले हरामखोर देशाला घातक असतात हेही म्हणायला वावगं ठरणार नाही. आणि मग चक्क जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये तुम्ही टार्गेट पिक नावाच्या संस्थेकडून पेपर घेता नवोदय परीक्षेसाठी आणि त्याच्यात चक्क असा प्रश्न टाकता की उच्च जातीचे नाव काय. अरे भिकारचोटांनो, जातीहून माणूस उच्च ठरत नाही, धर्माहून माणूस उच्च ठरत नाही, बंगल्यामुळं घोड्यामुळं माणूस उच्च ठरत नाही, तर तो त्याच्या कर्मानं मोठा होतो. आणि मग त्या कर्मानं मोठा होतो, कर्म ही सर्वश्रेष्ठ भगवान हे. तर त्यानं समाजासाठी काय केलंय, त्यानं समाजासाठी किती हालापेष्टा सहन केल्यात, त्यानं समाजासाठी स्वतःच्या संसाराची राखरांगोळी केली काय. आणि म्हणून भगतसिंग कोणत्या जातीत आले, कोणत्या धर्मात आले यापेक्षा त्यांनी या देशासाठी बलिदान दिले हे लोकांच्या लक्षात आहे. छत्रपती शिवाजी महाराज कोणत्या धर्माचे होते, कोणत्या जातीचे होते यापेक्षा या महाराष्ट्रातल्या लोकांना त्यांनी पहिल्यांदा स्वाभिमान जागृत करण्याचं काम करून दिले, म्हणून ते सध्या आपल्या महाराष्ट्राच्या, भारताच्या हृदयाच्या कानाकोपऱ्यात आहेत. बाबासाहेब आंबेडकर कोणत्या जातीमधून आले, कोणत्या धर्मामधून आले याच्यापेक्षा त्यांनी समानता पेरण्यासाठी अख्खं आयुष्य वेचलंय, म्हणून बाबासाहेब आंबेडकर मोठे आहेत. आणि मग चक्क शाळेतल्या सराव पेपरमध्ये तुम्ही असे भिकारचोट चाळे करता, यवतमाळ जिल्ह्याच्या जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही पेपरचं आयोजन करता, मग थोड्या लाजा वाटू द्या, तुम्ही प्रश्न विचारता की उच्च जात कोणती, याचा अर्थ आजही तुमच्या डोक्यात जातीयतेचं वारं, कोणाच्या बंगल्या, कोणाच्या गाड्या, कोणाच्या घोड्या तुमच्या डोळ्यात खुपसत असतील तर भिकारचोटानं सुधरा ना. गेली भारत निर्माण झाला तेव्हापासून लुटलं होतं, खाल्लं होतं, इतरांची गोरगरिबांची पिळवणूक केली होती. मग अलीकडं हे लोक जरासे घोड्या गाड्यात फिरायले, लगेच डोळ्यात खुपसायले. मग शाळेमध्ये असताना तुमचं काम काय बाबा? शिक्षकांचं काम होतं, हा पेपर हातात पडला तर तुम्ही झोपा काढल्या नव्हत्या, ह्या पेपरमध्ये असा प्रश्न येतोच कसा है ना. आधीच्या उच्च जातीचे कोणते, मग कोणत्या जातीचा कोण समाज सुधारक आहे, कोणत्या धर्माचा कोण समाज सुधारक, त्याचे विचार जाऊ द्या, त्याचे आचार जाऊ द्या, त्यांनी समाजासाठी काय केलं ते जाऊ द्या, पण त्याला जातीत आणा है ना. प्रत्येक समाज सुधारक खालीलपैकी डॅश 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 या समाज सुधारकाची जात कोणती, म्हणजे भिनू द्या लहान लेकराच्या डोक्यात पण जात, धर्म, देश गेला चुलीत है ना, राज्य गेलं चुलीत, इथली आस्था गेली चुलीत. अरे भारताचं संविधान काय सांगतंय, कलम 15, धर्म, वंश, जात, पंथ, वर्ण यावरून भेदभाव करता येणार नाही. पण तुमच्या डोक्यात कोणतं खुळं पडलंय काय माहित, तुम्ही आजही त्याच्यावरच येऊन ठेवले. केवळ भाषणात म्हणल्यान जमतंय का रे? शिव फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण रुजवल्या चाललंय का, तसं व्हायलंय का? म्हणून पहिल्यांदा हा पेपर काढणारी जी संस्था होती तिच्यावर तर कारवाई करा, पण ज्या शाळेमध्ये पेपर झाला त्या शिक्षकांचं काम होतं, पेपर पायाचा होता, हा प्रश्न आलाय कस काय?
हा प्रश्न आला कस काय? उच्च जातीचे नाव काय? कोणी मलाही आठवणं, कारण मी आतापर्यंत लय पुस्तकं वाचले, त्या पुस्तकात हे कुठं माया वाचनात आलं नाही, कारण महाजन्म है ना 15व्या 16व्या शतकात झालेला नाही ना, कसं होईल हे? आणि म्हणून गावात ग्रामीण भागात गुन्ह्या गोविंदांना राहणारे लोक अलीकडे या 4-5 वर्षात प्रत्येकाला जात काळी, जातीमध्ये पोटजात कळाली है ना, आरक्षणाच्या लढाया चालू झाल्या. आणि म्हणून आज चार चौघं एकत्र बसल्यावर बोलताना विचार करावा लागायले की बाबा आपण बोलताना याला वाईट वाटेल का, तर पहिले दुसऱ्याची जात समजून घ्यावं लागली आणि मग आपल्याला बोलावं लागायले. एवढी भयावह परिस्थिती या देशात आली असेल तर आठवा, 2600-2700 इंग्रजांना 15 कोटीचा भारत गुलाम करायला वेळ लागला नाही. त्याचं कारण आपण त्याही काळी जातीत विखुरलो होतो, त्याही काळात धर्मात विखुरलो होतो, त्याही काळात प्रॉपर्टीमुळं, संपत्तीमुळं, रंगामुळं विखुरलो होतो. आणि आजही लक्षात घ्या, प्रॉपर्टीमुळं, संपत्तीमुळं, धर्मामुळं विखुरलो होतो, पण त्याला एकत्र बांधण्याचं काम या संविधानानं केलं होतं. पण ते संविधानही काहीच्या डोळ्यात आज खुपसत आहे. पण चला, सामान्य जनतेचं रक्षण करायला शेवटी संविधानच कामा येते, म्हणून सामान्य जनतेच्या डोक्यावर एक जबाबदारी आहे, त्या संविधानाचा सन्मान करा. आणि या अशा ज्या पिलावळी असतील, ज्या माणसा माणसामध्ये भेद निर्माण करतील, जाती जातीमध्ये भेद निर्माण करतील, धर्माधर्मामध्ये भेद करतील आणि भारताचं वाटोळं करण्यास सुपीक वातावरण निर्माण करतील, त्यांच्या नाग्या लवकर ठेचणं गरजेचं आहे. नाहीतर ह्या पिलावळी लहान लेकरांपर्यंत घुसल्या तर येणाऱ्या काळात या भारताला, या भारताच्या कालका नवयुवक पिढीला वाचवायला कोणीही पुढे येणार नाही. हे असे प्रश्न परीक्षेत आणून, असे प्रश्न लहान लेकरांच्या डोक्यात आत्तापासून घुसून, कृपया विनंती आहे, देश वाया घालू नका, देशाचं सुपीक वातावरण नासू नका. राजकारणी लोकांना तर आपला कार्यक्रम केलाच, पण शिक्षितांकडून तरी देशाचा कार्यक्रम होऊ नये एवढीच एक अपेक्षा. हा प्रश्न ज्या शाळेमध्ये विचारला गेला त्या शाळेलाही विनंती आहे की तुम्ही पेपर पहिले पाहायचा होता, लेकरापर्यंत ही गोष्ट जायला नव्हती पाहिजे, कारण अख्ख्या राज्याला कळलं की नेमकं मॅटर काय आहे. ते मॅटर एकट्या तुमच्या शाळेमुळे झाले. सराव पेपर घेत असताना पेपर तयार करणाऱ्या कंपनीचंही काम आहे की बाबा मागील पेपरमध्ये कसे प्रश्न आले त्या प्रश्नाचा संदर्भ घ्या, तसे प्रश्न टाका आणि लेकरांना भविष्यात संविधानाप्रती, देशाप्रती, मानवाबद्दल आपुलकी कशी वाढेल, त्याला वेदनेची कदर कशी होईल, असे काही वेगळे उपयोजनात्मक प्रश्न तुम्हाला टाकायचे असेल तर टाकू शकता. कारण शेवटी हा भारत माझा देश आहे, हे तुम्ही आणि मी विसरता कामा नये. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.